उत्तराखंडमध्ये मुसळधार पाऊस आणि ढगफुटीमुळे निर्माण झालेल्या भीषण परिस्थिती दरम्यान पुणे जिल्ह्यासाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील अवसरी खुर्द गावचे चोवीस लोक तिथे अडकले होते, पण आता ते सर्वजण सुखरूप आहेत. हे लोक गंगोत्रीकडे जात असताना मंगळवारी पाच ऑगस्टच्या रात्रीपासून त्यांच्याशी संपर्क तुटला होता. त्यामुळे त्यांच्या गावात खूप काळजीचं वातावरण होतं. हे सर्वजण भैरवनाथ विद्यालयाच्या एकोणीसशे नव्वदच्या दहावी बॅचचे मित्रमैत्रिणी होते. ते देवदर्शन आणि फिरण्यासाठी ऋषिकेश गंगोत्रीला गेले होते. बुधवारी रात्री त्यांच्या बसच्या ड्रायव्हरने बसच्या मालकाशी बोलून सांगितलं की सर्वजण गंगोत्रीमध्ये सुरक्षित आहेत. तिथे पावसामुळे वीज गेली होती आणि मोबाईल चार्ज झाले नव्हते, म्हणून कोणाशी बोलता येत नव्हतं. बुधवारी रात्री त्यांच्या बसच्या ड्रायव्हरने बसच्या मालकाशी बोलून सांगितलं की सर्वजण गंगोत्रीमध्ये सुरक्षित आहेत. तिथे पावसामुळे लाईट गेली होती आणि मोबाईल चार्ज झाले नव्हते, म्हणून कोणाशी बोलता येत नव्हतं. उत्तराखंडच्या आपत्कालीन विभागांनाही सांगितलं आहे की हे सर्व प्रवासी सुरक्षित आहेत. या ग्रुपमध्ये शाळेचे मुख्याध्यापक विठ्ठल खेडकर हे देखील होते. आपल्या गावचे लोक सुरक्षित असल्याची बातमी मिळाल्यावर अवसरी खुर्द गावात सगळ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला.